मुंबईच्या अंधेरीच्या परिसरात असलेल्या ओशिवरा परिसरामध्ये भीषण आग लागलेली आहे. ओशिवरातील फर्निचर मार्केटला ही आग लागली. फर्निचरची काही दुकानं ही जळून खाक झाली. दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर, ज्यामध्ये ही आग किती भीषण आहे याचा अंदाज येऊ शकतो. खरं तर या परिसरामध्ये काही लहान सहान उद्योग सुद्धा केले जातात, त्यापैकी एक फर्निचरची दुकानं सुद्धा आहेत आणि याच फर्निचरच्या दुकानांना आग लागलेली आहे. बरं, ही फर्निचरची दुकानं ही एकाला लागून एक अशी सलग आहेत, त्यामुळे एका दुकानात लागलेली आग ही बहुधा सर्व दुकानात पसरू शकते. आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. पद्मेश, या भागाचा विचार करायचा झाला तर मुळातच दाटीवाटीचा असा हा भाग आहे, त्याच्यामुळे ही आग पसरण्याची भीती आहे. आत्ताची नेमकी काय परिस्थिती आहे? अग्निशमन दल पोहोचलंय का?
बाजार आहे तिकडे एका स्फोट झाला म्हणजे एक सिलेंडरचा, त्यामुळे ती आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते. प्राथमिक दर्शनी ही जी माहिती येते, अग्निशमन दलाच्या ज्या अनेक गाड्या आहेत तिथे पोहोचलेल्या आहेत. आगीवरती नियंत्रण करण्याचा प्रयत्न आता कुठेतरी ते अग्निशमन दलाकडनं सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 10 ते 12 जी दुकानं आहेत लाकडाची ती जळून खाक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. फर्निचर बाजार असल्यामुळे लाकडाचं प्रमाण मोठ्यात असल्यामुळे आजूबाजूचा जो परिसर आहे तेथे जी आग आहे ती पसरत चालल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतायत की आग कशी आटोक्यात येईल. सध्या जर आपण बघितलं तर जखमी असं कोणी नाहीये या संदर्भात आपल्याला माहिती मिळते. आणि जे अग्निशमन दलाचे जवान असतील ते मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतायत की ती आग कशी आटोक्यात येईल. आपण जर बघितलं तर ओशिवरा हा दळणवळणाचा मोठा म्हणजे अनेक जे लोक आहेत तो बाजार असल्यामुळे तिकडे लोक मोठ्या प्रमाणात आहेत. कुठेतरी आता आपण बघू शकतो की हे महत्वाचं असणार आहे की ही अशा आगीची घटना होऊ नये यासाठी आता सरकार काय पावलं उचलतील.
बरं पद्मेश, ही आग साधारण किती वेळापूर्वी लागलेली आहे आणि आता पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यासाठी साधारण किती वेळ लागू शकतो अग्निशमन दलाला?
बघितलं ही जी आग आहे ती 11:30च्या सुमारास लागल्याची ही जी प्राथमिक माहिती आपल्याला मिळते. त्यानंतर जी आग ही संपूर्ण जी मार्केटमध्ये पसरली आणि त्यानंतर जे आगीचे जे लोट आहेत त्या आपण चित्रामध्ये बघू शकतो की धुराचे जे लोट आहेत ते मोठ्या प्रमाणात पसरत पाहायला मिळत आहेत. आजूबाजूला जी दुकानं आहेत ती बंद करण्यात येत आहेत. पोलीस प्रशासन असेल किंवा अग्निशमन दल असेल ते जागेवरती पोहोचलेलं आहे आणि जी आग आहे ती आटोक्यात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातोय. विक्रांत.
बरं, धन्यवाद पद्मेश दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.